नमस्कार, मी अजित अनंत साळसकर, Kokanchi Rangboomi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. आता आमच्या ऑफिस पार्टी, यात आम्ही बनवतो आहे गावठी 1 किलो चिकन. पहिलं हे चिकन घेतलं आहे, त्यानंतर टॅमॅटो, त्याच्यानंतर कोशिंबीर, कांदा आणि आत्ता कांदा फ्राय होतो आहे. बघा, ही ऑफिसची एक वेगळीच मजा असते. आपण यामध्ये हे आमचे निखिल साहेब इंजिनियर आहेत, हे स्वतः बनवत आहेत.
माझे साहेबांना ऐकूनच
ते बघताय कसा कांदा फ्राय होतोय.
काका, तुम्ही मटण खाऊन बघा, मग बोला.
आणि हे आमचे काका आहेत, लक्ष्मण काका, आणि हे साहिल इंजिनियर आहेत, हे सिव्हिलचेच आहेत.
लक्ष्मण काका बेर्डे.
आणि फ्राय होतोय कांदा.
तर कोण येणार नाही ना?
लहसुन पेस्ट. मैं बोला मेरे को उधर जाने के लिए प्रतीश ने क्या बोला था कि मैं फोन करेगा तो जाना, नहीं तो इधर ही आना तुम, ऐसा बोला था.
ही आहे आला लसूण पेस्ट, ही बघा अशी टाकतायत. 1 किलोचं चिकन बनत आहे.
और अभी तक मेरे को फोन नहीं किया.
आणि यामध्ये आता तुम्ही
मेरा फोन 2 दिन से बंद है. इसके लिए मैं
तीन आलं लसूण
बघताय
साहिल साहब को मैं
पेस्ट.
या चिकनमध्ये अशा 3 आला पेस्ट टाकणार आहेत.
पूछा कि प्रतीक सर का मैं काल काल का परवा विचारले ना, सेठचा फोन आलेला का म्हणून, माझा फोन बंद होता म्हणून. तुम्ही बोललो मला काय मेसेजच नाही आला.
हे बघा, ही दुसरी आहे.
जाऊ दे रे, तिकडे कोण म्हणतात मला लय कंटाळा येतो साहेब.
अशा 3 पुड्या आहेत आणि 3 पुड्या अशा
कामाला मला काय कंटाळा नाही. हा.
याच्यामध्ये टाकल्या जातात. म्हणजे चांगलं कांद्यात मिक्सअप होईल. हे आमचं लेबर कॅम्प आहे, लेबर कॅम्पमध्ये बनतं आहे. बघा, आता इंजिनियरच्या हाताची टेस्ट कशी काही क्षणात आपल्याला बघायचं आहे. यात आता टाकली आहे मिरची.
आता टाकतो टॅमॅटो.
आता बघा, हा टॅमॅटो एकदम गावरान बनत आहे, गावरान. सगळं टॅमॅटो पूर्ण मिक्स होईल. मिरची थोडी टाकायची आहे. हे आहे चिकन गावठी.
आता टाकणार आहे चिकन. बघता, पूर्ण गावठी आहे. आता पूर्ण टाकल्यानंतर त्याला पूर्ण आपणाला असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतल्यानंतर सगळं टॅमॅटो काय हे फक्त वाटप नाही आहे, आपण नॉर्मल ह्याच्यामध्ये बनवतो आहे.
इसने पूछा नहीं ना नीचे?
कोई नहीं, बोलते से खाली बैठा है।
हाँ, तो बोला ना.
मैं उधर से आ गया।
हळद बिळद आणली आहे ना?
आई चौथी हळद नाहीये.
है ना हल्दी इसके पास.
टाकायची आहे हळद.
एकच चमचा.
ही बघा, ही अशी हळद टाकली जाते. हा बघा, त्याच्यानंतर ही अशी हळद टाकल्यानंतर तिला परत ढवळून घ्यायचं आहे.
आता तिखट तिखा लाल टाक.
काका, एक गिलास चलेगा ना?
थांब थांब.
हाँ, दो.
हाँ, वही चलेगा ना?
नहीं चलेगा, अभी दो. तो क्या है मालूम है, वो लोग आने से पहले उतर जाना मिलता है. पानी है कि नहीं?
नहीं है, रखा है पानी,
पाणी लाना पडेगा.
हाँ, तो मुझे बाहर पीछे
रखा है पानी।
नमक आहे ना? नमक
टाकलं ना,
नाही, ह्याच्यात नाही टाकलं.
टाकलं.
टाकलं
हा,
का हो, मीठ टाकलं?
कांद्यामध्ये टाक.
नॉनव्हेज नाही चालणार.
टेस्ट कर ना साहिल, खातो ना, टेस्ट कर.
मग तुमच्यासाठी, तुमच्यासाठी व्हेज
गावठी गावरान चिकन
लवंग आहे ना.
अरे यार, वो भी नहीं ये भी नहीं, बोले बेच क्या
सामान
कमी करायचं.
चालू करने का क्या पूछ रहा हूँ?
किधर है?
है क्या आएगा ना?
दे मेरे को दे, मेरे को दे. तो अभी जब ना तो एक 2 बजे तक उसका बाद फिर किसी एक बात है, दूसरा पानी लेना, ये कोथिंबीर भी धोया था इसमें.
एक वाजले.
हाँ हाँ, अच्छा पानी देगा ना। और अच्छा पानी
आणि हा एवरेस्ट मसाला एक पॅकेट, नंतर
कमी पडेल तिखट ना?
लाल मसाला टाकू जरा.
दुसरा
हा,
उसके पास मसाला ना लाल मिर्च
2 पॅकेट एव्हरेस्ट मसाला,
मुझे ना आएगा अलग खाएगा। हाँ
लागेल अजून.
दुसरा 2 पॅकेट आहे. त्यानंतर ढवळायचं आहे.
ये तो है, उसके साथ में क्या करेगा, क्या खाएगा, क्या चखना
है ना, बनतंय ना, बनतंय ना.
हाँ, चखना है ना, है चखना भी है,
वो कभी बनेगा. अरे वाह, Very good.
ये है।
Nikhil sir, तिखा लाल लागेल का अजून? आणू का?
याच्याकडे असेल ना लाल
कितना चाहिए?
लाल मसाला.
आणि हा मसाला, लाल मसाला आपण पाहत आहे.
यांनीच बनवलं आहे.
जय भवानी, जय शिवाजी.
हो, काय पण हा हो.
शिवाजी महाराज बनवते.
जीतू चालू कर दो तू.
काय क्या मालूम, हम लोग आने से
काका को दे कंपनी.
झाला लास्ट लास्ट.
गावरान गावरान गावरान
पहले दुकान थोड़ा उतर जाना उनका. मला का वाट मला जेव्हा टाकलं 12:30 का दरम्यान आहे.
खाल्यावरती त्याला टेस्ट समजेल.
पाणी यावं करून.
स्प्राईट मध्ये पिता.
मीठ मीठ.
आणि हे आता मीठ आहे.
भाई, मला मिठाचा थोडा अंदाज नाही माहिती आहे का, तरी पण मी कमीच टाकतोय, चवीनुसार घ्या.
त्या दिवशी आपण गेलो तिथे घेतलेले ना
हो, वरतून घेऊ शकतो ना.
अपूर्वा.
याच्यावर मीठ टाका.
बस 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 बस, जास्त नको टाकू.
अपूर्वामध्ये आपण गेलेलो त्या दिवशी घेतलेलं ते.
खारट झालं तर परत लागेल.
चिकन
घेतलेलं.
पण तो त्या दिवशी तिने स्लॅब पहिला पण त्याने किती खाल्ली.
एक ना काळजाचा तुकडा काढून खाली ठेवावा लागेल हा. जागेवाल्याला.
हम्म.
त्यात काळजाचा तुकडा असेल ना एक, तो काढून शिजला ना जरा, जितूला देऊ खायचं.
नाही, शिजायला टाइम लागेल.
पाणी टाका जरा, शिजू द्या बरोबर नरम नरम.
थोडं पाणी टाकावं लागेल.
टाका ना.
नाही तर थोडी ओल्ड मॉन्क टाकू.
अरे, मस्त तरी सुटली हो.
काय बी टाका. दारू दारू डाल के भी बनाते हैं ना?
बिअर बनवलेली मी एकदा.
दारू का कौन सा दारू? वो नहीं,
ओल्ड मॉन्क में डालते हैं.
विस्की पण बनवले.
जो बनाता दारू देसी खुला वाला वो वही दारू बनाएगा.
सही में.
हाँ, अच्छा बनाता है.
वो तंदूरी करते हैं ना, उसमें लगाते हैं.
बना के देगा ना हम तो खाओ क्या ऑमलेट बना के खाएगा? भाई खाओ ना जरा जरा.
हे पाणी कुठचं टाकतं?
त्यातलं टाकलं.
अच्छा नहीं.
अरे लय बुळबुळीत बनवलं मग आता तुम्ही.
अरे, इच्छा नहीं है खाने की बोलता है.
शिजू द्या ना, नंतर आटू आटू हा.
सुकेल का पण?
झाकून ठेवा आता काय आता नका टाकू.
थोडीशी टाकतो.
झाकून ठेवा. वो दे.
इसका ढंग नहीं है ना वो.
ये देखो और ये फुटारते उनको मिला के.
हाँ, किसको भी जाने को मत.
तू जा तेरे लिए और ला. हाँ, फिर खत्म हो गया तेरा दादा.
हाँ, क्या हमारा? हाँ.
लाने का ना पहले ही.
एक एक मिनिट.